नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यात भोकरफाटा दाभड येथे असलेले सत्य गणपती मंदिर हे नवसाला पावणारा गणपती म्हणून राज्यभरात प्रसिद्ध आहे. नववर्षातील पहिल्या महिन्यात पहिल्या मंगळवारी आलेल्या अंगारिका चतुर्थी निमित्त मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. नवीन वर्षाच्या प्रारंभाला सत्य गणपतीच्या दर्शनासाठी महिला, पुरुष, तरुण, वृद्ध भाविक मोठ्या संख्येने दाखल झाले आहेत. प्रशासनाच्या वतीने मंदिर परिसराची गुलाबाच्या फुलांनी भव्य सजावट करण्यात आली आहे. या मंदिराला महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश, तेलंगणा, तामिळनाडू, कर्नाटक तसेच जवळच्या जिल्ह्यांमधूनही भाविक मोठ्या प्रमाणात येतात. रात्री बारा वाजल्यापासून दर्शनास सुरुवात झाली असून अनेक महिला भाविक नवस पूर्ण करण्यासाठी पायी चालत दर्शनासाठी येत असल्याचे चित्र दिसून येत आहे. संकट चतुर्थी निमित्त जवळपास दीड ते दोन लाख भाविक दर्शन घेतील असा अंदाज प्रशासनाने व्यक्त केलाय. दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी अर्धापूर पोलीस ठाण्याच्या वतीने कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय.